या माझ्या अजाण कवितेचा अपमान का करता बाबांनो? का? प्रेम हवंय का या कवितेचं? प्रेम हवंय का या कवितेचं? मग ते मागून मिळणार आहे का तुम्हाला? खूप काही द्यावं लागेल त्यासाठी. काय काय द्याल? काय काय द्याल? आत्म्याची बाग फुलवता येईल तुम्हाला? पण त्यासाठी तुम्हाला तुमचा आत्मा तुमच्याच तळ हातावर एखाद्या स्वातीच्या थेंबासारखा घ्यावा लागेल आणि त्यासाठी तुमचे हात तुम्हाला चांदण्याहून पारदर्शक करावे लागतील. कराल? कराल? माझ्या कवितेपासून मीही तिच्या जवळ असून दूर असतो. भीत भीत स्पर्श करतो तेव्हा तिचे डोळे पाणावल्यासारखे चमकतात, डहुळून जातात त्यातले रानचिमणे विभ्रम. ती एका पोक्त कलेने प्रौढ होते. या कवितेच्या मुलायम केसांवरून सरकून जातात श्यामघनातले मंद संधी प्रकाश. वाटतं वाटतं की ती आत्ताच उभीच्या उभी निसटून जाणार आहे दोन आर्त स्वरांच्या मधल्याच रिकाम्या स्वर्गात. नाही, स्पर्श करताना अजूनही मी तेवढा शुद्ध नाही एखाद्या बुद्धाच्या जीवनीवरील उदासीन हास्यासारखा. या माझ्या अजाण कवितेच्या वाटेला जाऊ नका हं, कारण कारण ती ज्या वाटा चालते आहे त्या आहेत तिच्या स्वतःच्या नागमोडी स्वभावातून स्फुरलेल्या. मोडून पडाल. तिच्या नावाचा जप करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या कण्याच्या मणक्यांचे रुद्राक्षमणी ओवून जपमाळ करावी लागेल आणि आणि श्वासनिश्वासांचा करावा लागेल कमंडलू, पसरावे लागेल संज्ञेचे व्याघ्रचर्म. आहे तयारी? आहे? जा जा, आपल्या वाटा हुडकीत आल्या वाटेने जा. तिला पाहायचे डोळे प्रथम मिळवा, मगच पहा तिच्याकडे डोके वर उचलून. जा. ती भोगते जे जे काही त्यातल्या तीळ मात्रही वेदना तुम्हाला सोसायच्या नाहीत, नाहीत. मी स्वतः पाहतोय स्वतःच्याच कवितेला एखाद्या पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून, एखाद्या पेटलेल्या दिव्याप्रमाणे दूर ठेवून. कवी आरती प्रभू.